शेंदुर्णी येथून जवळच असलेल्या जामनेर तालुक्याच्या पूर्वेला असलेलं मालखेडा गाव संपूर्ण बंजारा समाज बांधवांचं गाव असून या गावातील ग्रामस्थांना आणि महिलांना अनेक अडचणींना सामना करावा लागत असून गावातील सांडपाण्याच्या गटारी तुडुंब भरून वाहत आहेत आणि गावात दुर्गंधी, डासांचा प्रादुर्भाव वाढला. तसेच महिला शौचालयाची व्यवस्था नसल्यानं तसेच सार्वजनिक मुतारीची साफसफाई केली जात नसल्यानं गावातील महिलांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. तसेच 15 दिवसांनी नळाला पाणी येत असल्यानं मालखेडा ग्रामस्थांना विहिरीवरून पाणी आणावं लागतं आणि हे पाणी दूषित पाण्यानं अनेक आजारांचा सामना करावा लागत आहे. विशेष म्हणजे सौ रेखा पवार या सरपंच असल्या तरी त्यांचे पती प्रमोद पवार हे खुर्चीवर बसून मनमानी कारभार करत असल्याचा आरोप करत येत्या 15 दिवसात समस्या न सोडवल्यास ग्रामस्थांनी तीव्र आंदोलनाचा इशारा दिला.
देवीदास कपूरचंद पवार, मालखेडा गावाचा रहिवासी. आमच्या गावात एक 6 महिन्यापासून गंदगी, समजा दुर्गंधी, गटारीच्या दुर्गंधी चालू, पाणी सेवालाल महाराज चौकमध्ये इथं दुर्गंधी आणि गटार सतत वाहत असल्यामुळे आमच्या आरोग्याला डास मच्छर असल्यामुळे आरोग्याला धोका आहे. तर हे गावाचे सरपंच, ग्रामसेवक हे गावाकडे काहीच लक्ष नाही, दुर्लक्ष करत आहे आणि एक तिच्यामुळे आमच्या आरोग्याला, ग्रामस्थाच्या आरोग्याला धोका आहे. डास, मच्छर, डायरिया याचे लोक पेशंट भरपूर आहे. हो, ग्रामपंचायत, मी ग्रामपंचायत एक तक्रार दिलेली आहे.
काय म्हणतात ग्रामसेवक?
ग्रामसेवक आणि सरपंच सतत म्हणजे ढवळा पुढे ढकलत आहे, उडवाउडवीची उत्तर देतात. 8 दिवसात करून देतो, 2 दिवसात करून देतो, हे सतत असंच बोलत आहे.
महिलांसाठी शौचालय आहे का?
महिलासाठी शौचालय बांधले, पण त्याच्याकडे पण लक्ष नाही, ते पूर्ण पॅक झालेले आहे आणि त्याच्यामुळे कोण, हा, साफसफाई होत नाही, त्याच्यामुळे महिला सुद्धा त्या शौचालयात जाऊ शकत नाही, त्याच्यामुळे बाहेर बाहेर परेशान आहे.
आता जर ही साफसफाई नाही झाली तर तुम्ही काही आंदोलन वगैरे करणार?
हा, आम्ही आंदोलन करणार आहे आणि तहसीलदार, BDO कडे तक्रार देणार.
म सुशीला पवार छू। मालखेडेर।
काही प्रॉब्लेम छ તમારે?
हमार घरे आंगन पाणी वेरो गटारी सारी। घरे पाणी भरारो, देखला मंदिरेमा, घरेमा। हा, सारी डास मच्छर सारी काटाच। 4 महिना है गया अब। 4 महिनार पाणी चालू छ। हा। मंदिरेम जावच, सेवा भायार मंदिरेम। आयर मुंडांग गटा भरावच। सरपंच काय करे, देखत निसता आता आणि चाले। काय करे नी कोई। सरपंच ही करे, कोई करे नी।
हा। हा, केनी दिखाय नी। बाई सरपंच हेणो। हा, पछ देखे नेणू, तांडेम काई समस्या छे, के नेणू नी, करे नेणू। हा, काई सामने म्हणून दिखाय नी, आदेश काई हो? हजार उणा के दिने म्हणून। हा, काई कोनी बणा मेले, संडास छेनी, काई छेनी। पाणी छेनी करन, वो माई पाणी चीचा संडास जातो आयनी। हा, जंगलेम जाणो पडत। गाडी पाडी।
सरपंच न करे काम तो काई करे, मोर्चा काढे वाळे।
मोर्चा काढे वाळे धाम। हा।
माझं नाव शेषमल नाईक. मी राहणार मालखेडा. मी राहणार मालखेडा ग्रामस्थाचा आहे. आणि आमच्या सेवालाल मंदिर मध्ये सगळं आज इथं पहा तुम्ही, सगळं पाणी घुसतोय. आमच्या बंजारा समाजाचा आराध्य दैवत, सर्व बंजारा समाज महाराष्ट्रात, भारतात सगळे सेवालाल महाराजांना मानतात. पण आमच्या सेवालाल महाराजाच्या आतमध्ये पाणी घुसतोय, गटारचं पाणी आहे सगळं, मुतारीचं पाणी आहे. या सत्ताधाऱ्यांना दिसत नाही का? या सत्ताधाऱ्याच्या डोळ्यात काय मच्छर गेलं का दुसरं काही गेलंय? आमच्या धार्मिक भावना दुखावल्या गेलाय. आणि आमच्या आराध्य दैवत पोहरादेवीला पंतप्रधान यांनी 27.5, 1000 करोड, 700 करोड असं दिलंय. त्या एवढा मोठा तीर्थस्थळ बनवलंय आणि आमच्या गावातल्या सत्ताधारीनं असं तीर्थस्थळ केलेलं आहे इथं. घाणीचं साम्राज्य केलेलं आहे. यांना खरोखर या लोकांनी राजीनामा द्यायला पाहिजे, कारण आमच्या बंजारा समाजाचा आराध्य दैवत आहे. यांच्या डोळ्यात का गेलंय का काही?
हा, मग कमलाबाई सुखलाल। मालखेडो। बाई संडासे सार घाण छ। ओ, सार त्रास हेरोज, मार नानकीस नानकीस पोते छ। एकदम सार संडास भरारी छ। हा, नजीकच छ, शेजारी मज। बाटी खायेन मुश्किल हेरी, सारी मच्छर वगैरे सारी त्रास हेरोज, सार बाल बच्चा सारी बीमार पड रे छ। हा? हमेन बाहर जाणू पडे छ। जीव जनावर डरच छ ना, संडास करेन जागा छेनी। हा? हा? हा, उघड्यावर वो तर हांगेन कुकरन बाहेर जाय, सारे आदमी चले हिंडच, जागा छेनी हांगेन। वो तर साफ सिलेंडर रात बेरात, वो तर लाईट वगैरे काही छेनी। हा? खराब छ सारी। पाणी जे कोळ छेनी पाणी।
फक्त शो पुरता।
नुसतं शो पुरतच।
आता कधी न सुधारणा येतो तर काही मोर्चा?
काही मोर्चा काढेच वाळेचा ना। का कोण काढा मोर्चा? म्हणजे हमेन त्रास हेरोज, मोर्चा काढेच वाळेचा नी।
नमस्कार, मी शेषमल पवार. हे पहा, संडासीचे हे सगळे बाया आमच्याकडे तक्रार मांडतात, त्यांना बाहेर जायला भयान प्रॉब्लेम आहे इथं. आणि आमच्या गावात ग्रामपंचायतमध्ये आतापर्यंत ग्रामसेवक आलाच नाही आहे साहेब. दर्शनच नाही. फक्त काय, मी 50,000 रुपये ठेवतो, ग्रामसेवक दाखवा, 50,000 घेऊन जा माझ्याकडनं. आतापर्यंत मी डोळ्यानं पाहिलं नाही आहे ग्रामपंचायतला.
काय काय समस्या अजून गावात?
समस्या तर भरपूर आहे, समस्या समस्या आहे.
तरी सांगा दोन चार.
हे संडासाचं आहे, ते पाणीचं आहे, गटार मुतारी. आजपर्यंत गटारीच्या नावावर लाखो रुपये खाल्ले असतील सत्ताधाऱ्यांना, पण आतापर्यंत अजून गटारीला हात पण लावलेला नाही. सगळ्या गटारीच्या वरतून पाणी निघतं सगळं. आणि एवढं मोठं पाणी, एवढं मोठं पाणीचा आता प्रॉब्लेम यायला पाहिजे का? 20-20 दिवस पाणी येत नाही का? मग सांगा ना बाया, सांगा तुम्ही.
पाणी आम्हाला हंडा घेऊन जाणं पडते.
विहिरीहून पाणी
हा, विहिरीहून पाणी भरणं पडते.
बरं, नळाला पाणी आलं तर त्याच्यात टीसीएल पावडर राहते?
काहीच नाही.
कशाच्या टीसीएल आणि टुसीएल आहे?
शुद्ध पाणी.
काही
अशुद्ध पाणी येते सगळं.
घाण पाणी येतं, सगळं आजारी पडतं. हा, लाईट नाही सुद्धा, काहीच नाही गावात. काय एवढं गाव असून काय कामाचं?
रेखा प्रमोद नाईक, सरपंच पती मी. हे घाणीचं जे झालेलं आहे, हे गावामध्ये पाईपलाईन चालू आहे आणि त्यामुळे ही गटार ब्लॉक झालेली आहे. ते वारंवार सांगूनही ठेकेदार इकडे येऊ नाही राहिलं, तिकडे काम चालू आहे असं सांगतो तो.
ठेकेदाराला नोटीस का काढत नाही तुम्ही?
आज जातोय ना त्याला नोटीस काढायला.
काही कमिशनचा पडणार?
नाही, नाही हो, काहीच नाही. कमिशन नाही, नाही.
बऱ्याच ठिकाणी आमच्या
विचारा ना त्याला तुम्ही.
2 महिन्यापासून चाललंय असं.
हा, 2 महिने नाही, 4 महिन्यापासून आहे.
मग तुम्ही त्यांच्यावर ॲक्शन का घेतली?
हा. सांगितलं त्याला वारंवार सांगून येत नाही तो, येतो म्हणून सांगतो. हं? दीपक धांडे, भुसावळ.
कुठला आहे? पाईपलाईनचं काम दिलंय का?
हा, पाईपलाईन, पाण्याची टाकी सगळं त्याच्याकडे.
सोडवाल तुम्ही?
हं?
किती दिवसात सोडवाल?
आता तो सांगेल तेव्हा सोडू, आता आम्ही थोडी करणार आहे त्याला.
शौचालयाची साफसफाई नाही, महिलांची शौचालयाची साफसफाई नाही.
शौचालय नाही बांधू देत कोणी, तर कुठं काय शौचालय?
नाही, आहे दोन तीन ठिकाणी आहे.
वापर करता का महिला त्यांना?
नाही, नाही, सार्वजनिक शौचालय आहे का तुमच्या मालकी?
मग आहे ना, सार्वजनिक आहे, तिकडं आहे, तिकडं आहे. वापर करायला पाहिजे ना लोकांनी त्याला.
नाही, नाही, मग तिथे साफसफाई नाही, पाण्याची व्यवस्था नाही.
अरे ते जर वापरूच नाही राहिले तर कसं काय तिथं साफसफाई राहील ना? वापरल्यावर साफसफाई राहील, असं थोडं राहील.
तिथे पाण्याचा हौद आहे का?
हं? आहे ना हौद. आता हे नाही, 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 अजून तिथं पाईपलाईन आता नवीन बांधलेली आहे, ही इथं नाही आहे पाणी.
भरलेला राहतो का? पाणीच नाही तर महिला कसं काय?
तिथं गंदगी खूपच आहे, घाणच आहे, घाण आहे तिथं. आणि त्याच्यामुळे कसं काय ते बाया तिथं जाणार संडासला? स्वच्छताच नाही ना, बाहेरच बसणार ना, ते पूर्ण गंदगी आहे. मुतारी, मुतारीचं पाहून घ्या, मुतारी. आणि या मंदिरात आहे ना, हा पाणी वाहून डायरेक्ट मंदिरात जातोय. आणि तिथं सेवालाल महाराज आराध्य दैवत असल्यामुळे त्याचं विटंबना किती होतोय. आणि एक समाज असल्यावर सुद्धा कोणी बोलायला तयार नाही. आणि सरपंच सुद्धा एका समाजाचे, बंजारा समाजाचा सरपंच आहे. आणि आराध्य दैवतला आराध्य
तुम्ही सरपंच पती म्हणून काम पाहताय, तर आता लेटर लिहून घेतलंय का?
हो. नाही, असं काही नाही. आम्ही कुठं काय एवढं काय रोज काम बघायला चाललो मी? आता बोलवलं त्यांनी म्हणून आलो मी त्यांच्या इच्छेनं, असं थोडी विषय.
अरे, समजे लोक आजारी पडताय, लोकांपाशी पहिलेच माल झाला नाही आणि हे असे उपाती, दवाखान्याला पैसे नाही लोकांले, कापूस बी झाली नाही, समजा रोग पडला, काय करीन?
याच्यामुळे लई त्रास आहे. लहान लहान पोरांले लई त्रास आहे. समजेच गोष्ट त्रास आहे. हा, मग अन मच्छर, डास, मोठे डास पडता, ते लोकांले चावता, मग लोक आजारी पडून जाता.
रेखा प्रमोद नाईक, सरपंच पती मी. हे घाणीचं जे झालेलं आहे, हे गावामध्ये पाईपलाईन चालू आहे आणि त्यामुळे ही गटार ब्लॉक झालेली आहे. ते वारंवार सांगूनही ठेकेदार इकडे येऊ नाही राहिलं, तिकडे काम चालू आहे असं सांगतो तो.
ठेकेदाराला नोटीस का काढत नाही तुम्ही?
आज जातोय ना त्याला नोटीस काढायला.
काही कमिशनचा पडणार?
नाही, नाही हो, काहीच नाही. कमिशन नाही, नाही.
बऱ्याच ठिकाणी आमच्या
विचारा ना त्याला तुम्ही.
2 महिन्यापासून चाललंय असं.
हा, 2 महिने नाही, 4 महिन्यापासून आहे.
मग तुम्ही त्यांच्यावर ऍक्शन का घेतली?
सांगितलं त्याला वारंवार, सांगून येत नाही तो, येतो म्हणून सांगतो. हं? दीपक धांडे.
कुठला आहे तो?
भुसावळ.
पाईपलाईनचं काम दिलंय का?
हा, पाईपलाईन, पाण्याची टाकी सगळं त्याच्याकडे.
सोडवाल तुम्ही?
हं?
किती दिवसात सोडवाल?
आता तो सांगेल तेव्हा सोडू, आता आम्ही थोडी करणार आहे त्याला.
शौचालयाची साफसफाई नाही, महिलांच्या शौचालयाची साफसफाई नाही.
शौचालय नाही बांधू देत कोणी, तर कुठं काय शौचालय?
नाही, आहे, दोन तीन ठिकाणी आहे.
वापर करता का महिला त्यांना?
नाही, नाही, सार्वजनिक शौचालय आहे का तुमच्या मागे?
मग आहे ना, सार्वजनिक आहे, तिकडं आहे, तिकडे वापर करायला पाहिजे ना लोकांनी त्याला.
नाही, नाही, मग तिथे साफसफाई नाही, पाण्याची व्यवस्था नाही.
अरे ते जर वापरूच नाही राहिले तर कसं काय तिथं साफसफाई राहील ना? वापरल्यावर साफसफाई राहील, असं थोडं राहील.
तिथे पाण्याचा हौद आहे का?
हं? आहे ना हौद. आता हे नाही, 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 अजून तिथं पाईपलाईन आता नवीन बांधलेली आहे, ही इथं नाही आहे पाणी.
भरलेला राहतो का? पाणीच नाही तर महिला कसं काय?
तिथं गंदगी खूपच आहे, घाणच आहे, घाण आहे तिथं. आणि त्याच्यामुळे कसं काय ते बाया तिथं जाणार संडासला? स्वच्छताच नाही ना, बाहेरच बसणार ना, ते पूर्ण गंदगी आहे. मुतारी, मुतारीचं पाहून घ्या, मुतारी. आणि या मंदिरात आहे ना, हा पाणी वाहून डायरेक्ट मंदिरात जातोय. आणि तिथं सेवालाल महाराजचं आराध्य दैवत असल्यामुळे त्याचं विटंबना किती होतोय. आणि एक समाज असल्यावर सुद्धा कोणी बोलायला तयार नाही. आणि सरपंच सुद्धा एका समाजाचे, बंजारा समाजाचा सरपंच आहे. आणि आराध्य दैवतला आराध्य
तुम्ही सरपंच पती म्हणून काम पाहताय का?
हो.
लेटर लिहून घेतलंय का?
नाही, असं काही नाही. आम्ही कुठं काय एवढं काय रोज काम बघायला चाललो मी? आता बोलवलं त्यांनी म्हणून आलो मी त्यांच्या इच्छेनं, असं थोडी विषय.